क्षेत्र कर्बर क्षेत्र आहे माझं तरी मी फवारणी वगैरे केली करपा हा रोग असा भयंकर कर्पा रोग आला आहे की आपल्या या सर्व याच्या जिल्ह्यामध्ये सर्व सगळीकडे आलेला रोग आहे पण याच्यामुळे इतका हानी औषधे फवारले काही जरी फवारले करपा हा काही जायना शेवटी हा आम्ही काय केलं औषधे आता बंद केले आता आम्ही पाणी सरळ तोडलं आता जे कंडिशन पाणी आता सध्या तोडायचं नव्हतं ते आता कंडिशन आम्ही आता लगेच तोडून टाकलं जे महिना एखाद्या महिना जो तोडणार होता आम्ही जे माल जे पक्व पकवता होणार होता तो ऐंशी टक्केच आता आम्हाला ऐंशी नाही समजा सत्तर आम्हाला समजा माल होणार आहे तीस टक्के आमचा माल हा उद्ध्वस्त झाल्यासारखाच आहे सर आम्ही स्पष्ट म्हणतो माझी पाच एकर शेती पूर्ण आहे त्याच्यात मी दोन एकर हळद हे पीक घेतलेलं आहे त्या वर्षी हळदीसाठी आम्ही भरपूर रीती प्रयत्न केले भरपूर खर्च केला फवारण्या केल्या तिले खते सोडले तरी बी हळदीवर करपा रोग असा भयानक आला की तो दूर कशाने झाला नाही आम्ही निसर्गाने निसर्गही कोपला आणि निसर्गानं बी आम्हाला भरपूर निसर्गानं निसर्गाची एवढी पाणी पडला पाऊस पडला पावसाअभावी हळद बी खराब झाली एकूण तिकून पाण्यानं आम्ही जतन केली थोडंफार बोरचं पाणी वापरून ठिंबकचं वापरून पण ती हळद जतन झाली नाही पूर्ण हळद करप्यानं खाक झाली शेतकरी उद्धवस्त झाला तरी मायबाप शेत सरकारने शेतकऱ्याकडं थोडंफार काहीतरी मदतीची अपेक्षा म्हणून मदत करावी अशी माझी विनंती आहे